नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी साईनाथ गंदीगुडे, SG अकॅडमीमध्ये तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भूगोलमधील आज महाराष्ट्रातील नद्या आणि त्यांची उगमस्थाने कोठे आहेत आज आपण पाहणार आहोत. आणि हे जे मुद्दा आहे यामध्ये नद्या आणि त्याचे उगमस्थाने हे प्रत्येक स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असे त्यावर प्रश्न विचारले जातात. तर यामध्ये आपल्याला पहिल्यांदा पाहायचं आहे नद्या आणि त्याचे उगमस्थान. तर आता एकूण आपण 10 नद्याचे उगम, 10 नद्याचे नावे आणि त्याचे उगमस्थान आपण पाहणार आहोत. तर यामध्ये आपल्याला पहिल्यांदा पाहायचं आहे नदी आणि त्याच्यानंतर पाहायचं आहे उगमस्थान. आता मला सांगा, पहिली जी नदी आहे ती आहे गोदावरी. आता गोदावरी नदीचा उगमस्थान आहे त्र्यंबकेश्वर आणि हे नाशिकमध्ये आहे. त्यानंतर दुसरी जी नदी आहे ती आहे भीमा नदी आणि भीमा नदीचं उगमस्थान आहे भीमाशंकर, हे पुणे जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर आपल्याला तिसरी नदी पाहायचं आहे. तिसरी नदी, तर तिसरी नदी आहे कृष्णा. आता मला सांगा, कृष्णा नदी महाबळेश्वरमध्ये आहे आणि याचा जिल्हा आहे सातारा. त्यानंतर चौथी नदी आहे तापी. तर याचं उगमस्थान आहे बैतूल. याचं उगमस्थान आहे बैतूल सातपुडा, ते आहे मध्य प्रदेशमध्ये. त्यानंतर आपल्याला पाचवी जी नदी आहे ती आहे पेंच. पाचवी नदी आहे ती आहे पेंच आणि हे पेंच नदीचं उगमस्थान आहे छिंदवाडा, ते आहे मध्य प्रदेशमध्ये. त्यानंतर आता आपल्याला पाहायचं आहे सहावी नदी आणि सहावी नदी म्हणजे आहे नर्मदा नदी आणि या नर्मदा नदीचा उगमस्थान आहे अमरकंटक आणि ते सुद्धा आहे मध्य प्रदेशमध्ये. त्यानंतर आपल्याला सातवी नदी पाहायचं आहे ती आहे वर्धा आणि याचं उगमस्थान आहे सातपुडामध्ये आणि त्याचंसुद्धा ठिकाण आहे मध्य प्रदेशमध्ये. त्यानंतर आठवी जी नदी आहे ती आहे वैनगंगा आणि या नदीचं उगमस्थान आहे सिवनी येथे आणि ती आहे सातपुडा येथे. त्यानंतर नववी नदी आहे पैनगंगा आणि याचं उगमस्थान आहे अजिंठा, त्याचा जिल्हा आहे बुलढाणा. त्यानंतर दहावी नदी आहे उल्हास नदी. तर याचं उल्हास नदी, आता उल्हास नदीमध्ये याचं उगमस्थान आहे खंडाळा.
याचं उगमस्थान आहे खंडाळा आणि ती आहे सह्याद्री पर्वतरांगेमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण अशा प्रकारे एकूण 10 नद्याचा आपण 10 नद्या, त्याचे उगमस्थान आणि ते कोणत्या जिल्ह्यात आहेत याबद्दल आपण माहिती पाहिलेलो आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा.